लोकसभा 2024च्या निवडणुकांचा निकाल लागला. NDAला बहुमत मिळाल्यानं भाजपा प्रणित सरकार विराजमान झालं. रविवारी सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी लागोपाठ तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकारी मंत्र्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पंतप्रधान पदावरील व्यक्तीला मिळणाऱ्या सुविधा आणि वेतन खास असतं. त्यांना सरकारी निवासस्थान आणि SPGची सुरक्षा मिळते. परंतु तुम्हाला माहीत आहे, पंतप्रधान, राष्ट्रपती आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्यापैकी कोणाला जास्त वेतन आणि सुविधा मिळतात? PM Narendra Modi यांना लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेता आली. त्यांच्या आधी सलग 3 वेळा केवळ पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले होते. पंतप्रधान पद हे देशाचं सर्वोच्च पद आहे, परंतु त्यांना मिळणाऱ्या सुविधा देखील खास असतात. त्यांना अधिकृत सरकारी निवासस्थान असतं. परदेशी प्रवासात त्यांच्या राहण्याचा खर्च आणि इतर सर्व खर्च सरकार करतं. परंतु देशाच्या पंतप्रधानांना किती वेतन असतं? ज्यांचं वेतन राष्ट्रपती किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्याहून जास्त असतं की कमी असतं? चला तर जाणून घेऊया. देशाच्या पंतप्रधानांना दर महिन्याला 1,66,000 रुपये वेतन म्हणून दिलं जातं. यात 50,000 रुपये बेसिक वेतन असतं, तर 3,000 रुपये खर्चासाठी भत्त्यांच्या स्वरूपात मिळतात, तर 45,000 रुपयांचा संसदीय भत्ता मिळतो. याशिवाय त्यांना 2,000 रुपयांचा दैनिक भत्ता देखील दिला जातो. भारतात पंतप्रधानांना ते पदावर असेपर्यंत सोयी सुविधा दिल्या जातात, परंतु पद सोडल्यानंतर देखील त्यांना काही सोयी आणि सुविधा माजी पंतप्रधान म्हणून कायम मिळतात. पहिली 5 वर्ष माजी पंतप्रधानांना सरकारी घर मिळतं, वीज, पाणी आणि SPGची सुरक्षा मिळते. दिल्लीत उच्चभ्रू अशा ल्युटियन्स झोनमध्ये आजीवन मुफ्त निवास, आजीवन निशुल्क आरोग्य सुविधा आणि आज पद सोडल्यानंतरही 5 वर्षांपर्यंत 14 लोकांचा सेक्रेटरी स्टाफ देखील सेवेसाठी मिळतो. भारताच्या राष्ट्रपतींना अनेक अधिकार असतात. ते तिन्ही सैन्यदलाचे प्रमुख असतात. त्यांच्याजवळ पंतप्रधानांसह अनेक पदांवर नियुक्त्या करण्याचे अधिकार असतात. तसेच संसदेचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार त्यांना असतो. तसेच संसदेचे अधिवेशन बोलवण्याबरोबरच ते स्थगित करण्याचा देखील अधिकार असतो. राष्ट्रपतींना वेतनासह अनेक भत्ते मिळतात. देशाच्या राष्ट्रपतींना दर महिन्याला 5 लाख रुपये वेतन दिलं जातं. याशिवाय अनेक भत्ते दिले जातात. त्यांच्यावर कोणताही कर नसतो. त्यांना जगभर ट्रेन आणि विमानातून मोफत प्रवास करण्याचा अधिकार असतो. त्यांना आरोग्य सुविधा आणि कार्यालयाचा खर्च देखील दिला जातो. कार्यालयीन खर्चासाठी त्यांना दरवर्षी 1 लाख रुपये दिले जातात. पदावरून निवृत्त झाल्यानंतर राष्ट्रपतींना दर महिन्याला 1.5 लाख रुपये पेन्शन दिली जाते. त्याशिवाय मोफत सरकारी घर, 2 फ्री लँडलाईन फोन, 1 मोबाईल फोन आणि 5 खाजगी कर्मचारी दिले जातात.
देशाच्या विधी आणि न्याय विभागाने दिलेल्या माहितीनुसार देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना दर महिन्याला 2,80,000 रुपयांचं वेतन दिलं जातं. पद सोडल्यानंतर माजी सरन्यायाधीशांना 16,80,000 रुपये वार्षिक पेन्शन म्हणून दिली जातात. त्यासोबतच भत्ता देखील दिला जातो. माजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया पदावरील व्यक्तीला एकरकमी 20 लाख रुपये म्हणून दिली जाते. रिटायरमेंटनंतर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना केंद्रीय सिव्हिल सर्व्हिस क्लास 1 ऑफिसर आणि त्यांच्या कुटुंबियांनाच्या मेडिकल सुविधा आणि संरक्षण मिळते. तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींना 2.5 लाख रुपये मासिक वेतन, हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींना दर महिन्याला 2.5 लाख रुपये वेतन मिळतं, तर हायकोर्टाच्या न्यायमूर्तींना दर महिन्याला 2.25 लाख रुपये वेतन मिळते. अशाच घडामोडी किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.